नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पहा, एक महत्त्वाची अपडेट आहे. पहा, टेट परीक्षेच्या निकालासंदर्भामध्ये आपण दोन महिन्याच्या पुढे जवळजवळ पहा सत्तर दिवस झाले की टेट परीक्षेच्या निकालाची वाट पाहतोय आणि शेवटी तो क्षण पहा आलेला आहे. म्हणजे टेट परीक्षेचा पहा निकाल हा प्रसिद्ध केला जाणार आहे आणि त्यासाठी पहा परीक्षा परिषदेने अधिकृत असं प्रसिद्धीपत्रक सुद्धा पहा प्रसिद्ध केलंय आणि त्याच्यामधून तारीख पहा कळवलेली आहे. तर आपण तीच माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. परंतु लगेच तुम्ही जर वेबसाईटला जर बघायला गेला तर लगेच ते तुम्हाला अपलोड झालेलं दिसणार नाही, परंतु ते अपलोड होईल त्यावेळेस तुम्ही ते बघू शकता. परंतु जे प्रसिद्धीपत्रक आहे ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. तर हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि याच्यामध्ये म्हणजे आजच सतरा आठ पंचवीस आजच हे प्रसिद्धीपत्रक पहा आलेलं आहे. त्यामुळे पहा वेबसाईटला अपलोड व्हायला थोडासा वेळ लागतो. आता हे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यासाठी पहा दिलं म्हणजे पेपरला वगैरे किंवा न्यूज चॅनलला, तर याच्यामध्ये पहा सांगितलेलं आहे की जो निकाल आहे तो पहा कधी लागेल. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघा, निकालाची तुम्हाला मी डायरेक्टली पहा तारीख सांगतो आणि नंतर बाकीच्या गोष्टी आपण या ठिकाणी बोलूया. जो निकाल आहे तो या ठिकाणी डायरेक्टली तुम्ही बघू शकता. टेट परीक्षेचा निकाल हा सोमवार म्हणजे उद्या दिनांक अठरा आठ पंचवीस रोजी पहा प्रसिद्ध केला जाणार आहे. त्याच्यामुळे पहा आपण तयारीत राहायचं आहे. तुमचा जो काही पहा टेटचा रोल नंबर असेल त्याची गरज असेल किंवा लॉग इन I डीची सुद्धा पहा गरज असू शकते. त्याच्यामुळे या गोष्टी तुमच्याकडे असायला पाहिजे, अन्यथा तुम्ही पण निकाल लागल्यानंतर त्या गोष्टीचा शोधाशोध करायला लागला तर तुम्ही स्वतःहून पहा पॅनिक होणार, कारण आपला निकाल का दिसत नाही का दिसत नाही, तर असं होऊ शकतं. त्याच्यामुळं हा निकाल उद्या तर प्रसिद्ध होईल, परंतु या बाबतीमध्ये नेमक्या वेळ दिलेली नाही की नेमका दुपारी एकला प्रसिद्ध होईल, संध्याकाळी सहाला प्रसिद्ध होईल, परंतु अठरा आठ पंचवीस म्हणजे उद्या कोणत्याही वेळेला हा निकाल प्रसिद्ध केला जाईल. आता याच्यामध्ये हा जो निकाल आहे आपल्या सर्वांना माहिती की जे उमेदवार डी एड बी एडच्या शेवटच्या वर्षामध्ये होते, म्हणजे ॲपियर म्हणून ज्यांनी फॉर्म फिलअप केले होते आणि परीक्षा दिली, तर त्यांच्यामुळे थोडासा रखडला होता. परंतु आता त्यांच्यावरती सुद्धा ज्यांनी वेळेमध्ये आपला निकाल म्हणजे डी एडचा बी एडचा निकाल पहा अपलोड केला नाही, तर त्यांच्या संदर्भात काही महत्त्वाची सूचना आहे, तर ती आपण या ठिकाणी पाहूया. कारण निकालाची तारीख माहिती होणं मला असं वाटतं की तुम्हाला आधी गरजेचं होतं, तर ते तुम्हाला मी सांगितलं. बाकी आपण या ठिकाणी बोलूया की या ठिकाणी जे विद्यार्थी डी एड बी एडच्या म्हणजे शेवटच्या वर्षात होते तर एक महिना कालावधीमध्ये सादर करणं त्यांना सांगितलेलं होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा की बी एड परीक्षेमध्ये जे पंधरा हजार सहाशे शहात्तर उमेदवार हे ॲपियर म्हणून बसले होते आणि डी एड परीक्षेचे तेराशे बेचाळीस ॲपियर होते. एकूण सतरा हजार अठ्ठ्याण्णव विद्यार्थी हे ॲपियर म्हणून पा परीक्षेला टेट परीक्षेला पा बसलेले होते. आता त्यांनी चौदा आठ पंचवीस अखेर बी एड परीक्षेचे नऊ हजार नऊशे बावन्न म्हणजे सतरा हजार सातशे छप्पन्न पैकी फक्त नऊ हजार नऊशे बावन्न उमेदवारांनीच आपलं जे मार्कशीट आहे पहा बी एडचं ते अपलोड केलंय आणि डी एड परीक्षेचे जे तेराशे हा तेराशे बेचाळीस उमेदवार होते, त्यापैकी फक्त आठशे सत्तावीस उमेदवारांनीच आपले मार्कशीट अपलोड केलेले आहेत. बाकी दहा हजार सातशे एकूण दहा हजार सातशे एकोणऐंशी उमेदवारांचे मार्कशीट त्यांच्यापर्यंत पोहोचलेत. आणि मग आता बाकीच्यांना जर किती वेळ दिला तर ते अपलोडच करतील असं नाही, कारण मला असं वाटतं की <clears throat> डीएडचा निकाल हा पाच ऑगस्टला पार लागलाय, तरी सुद्धा जर सातशे आठशे उमेदवार या ठिकाणी भरत असतील तर सगळ्यांचीच वाट पाहण्यात काही अर्थ नाही. आणि मग आता याच्यामध्ये जे काही उमेदवार आहेत म्हणजे ज्यांनी आपले मार्कशीट अपलोड केले तर त्यांचा निकाल उद्या सर्वांच्या सोबत प्रसिद्ध केला जाईल. त्याच्यानंतर जे उमेदवार आता या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे की व्यावसायिक अर्हता त्याच वेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत परीक्षा परिषदेच्या कार्यालयात अद्यापर्यंत सादर केलेले नाही, अशा उर्वरित बी एड परीक्षेचे पाच हजार आठशे चार उमेदवार शिल्लक आहेत की ज्यांनी अजून सादर केलेले नाहीत, आणि डी एड परीक्षेचे पाचशे पंधरा अशा सहा हजार तीनशे एकोणीस उमेदवारांचा निकाल पार राखीव ठेवला जाईल. यांचा निकाल उद्या प्रसिद्ध केला जाणार नाही, कारण एकतर असे उमेदवार फेल असावे असावेत, यांनी परीक्षा दिली नसेल किंवा एखादा पेपर त्यांचा राहिला असेल, किंवा समजा त्यांना ते मार्कशीट द्यायचं नसेल त्याच्यामुळे तो राहिलेला असेल, कारण मला असं वाटतं की इतका वेळ लागायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे बाकीच्या उमेदवारांवरती अन्याय नको की जे फक्त निकाल लावावेत निकाल लावावेत यासाठीची वाट बघतायत. त्याच्यामुळे आता हा निकाल अशा उमेदवारांचा निकाल फार राखीव ठेवून लावला जाईल. तरी ज्या विद्यार्थ्यांनी तरी सुद्धा आता इथं अजून एक पण सांगितलंय की जर तुम्ही सहा हजार तीनशे एकोणीस पैकी जर असाल तर तुम्ही उद्यापर्यंत म्हणजे अद्यापर्यंत या M S C Pune D D T S डीओला तर ही जी काही वेबसाईट दिलेली आहे, लिंक दिली, या लिंकमध्ये तुमची माहिती पास सादर केली नाही, अशा विद्यार्थी उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्व सर्वस्व जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवारांची राहील. याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे आता तुम्ही काय करायचंय, जे यापैकी उमेदवार आहेत त्यांनी आपली माहिती अपलोड करायची. आता तुमचा तर लगेच पण निकाल उद्या लागणार नाही, परंतु नंतर एक पंधरा वीस दिवसानंतर जे काही उमेदवार आहेत जे काही अपलोड करतील त्यांचा निकाल पण लावला जाईल. त्याच्यामुळे या ठिकाणी जे अजून राहिलेले आहेत त्यांनी आपलं प्रमाणपत्र अपलोड करा, परंतु आता बाकी जे काही ज्यांनी आपलं प्रमाणपत्र अपलोड केलंय आणि जे ऑलरेडी पास होते त्या सर्वांचा निकाल पा उद्या डिक्लेअर केला जाईल. तर हीच एक महत्त्वाची अपडेट उद्या उद्या सकाळी म्हणजे दुपारी लागेल किंवा संध्याकाळी लागेल, परंतु हा निकाल उद्या लागणार आहे. तर याच संदर्भामध्ये पहा ही महत्त्वाची अपडेट या ठिकाणी द्यायची होती. निकाल हा उद्या डिक्लेअर होईल. फक्त आता तुम्ही जर वेबसाईटला बघायला गेला तुम्हाला नोटिफिकेशन पहा दिसणार नाही, कारण काय होतं की नोटिफिकेशन आधी पहा काढलं जातं आणि नंतर मग ते पहा अपलोड केलं जातं. आता हे जे नोटिफिकेशन आहे जर समजा कालच काढलेलं असेल तर त्यांनी अजून ते अपलोड केलं का सही वगैरे समजा झालेली नसेल तर थोडासा पहा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे हा नोटिफिकेशन कदाचित थोड्या वेळामध्ये पहा प्रसिद्ध होईल, तिथेही तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. परंतु आता ते अपलोड होईल न अपलोड होईल तरी निकाल हा लागणारच आहे. त्याच्यामुळे पहा उद्याच्या निकालासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आपला व्हिडिओ शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी हा जर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया उद्या निकाल लागल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.